आज सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस, संत मरिया मागदालेनाचा सण. संत योहान लेखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आठवड्याच्या पहिल्या दिवशी पहाटेस अंधारातच मरिया मागदालेना कबरेजवळ आली आणि कबरेच्या तोंडावरून धोंड काढली आहे असे तिने पाहिले. तेव्हा शिमोन पेत्र, ज्याच्यावर येशूचे प्रेम होते, तो दुसरा शिष्य, ह्यांच्याकडे धावत येऊन ती त्यांना म्हणाली, त्यांनी प्रभूला कबरेतून नेले आणि त्याला कुठे ठेवले आहे हे आम्हास ठाऊक नाही. मरिया बाहेर कबरेजवळ रडत उभी राहिली होती आणि रडता रडता तिने ओणवून कबरेत पाहिले आणि जेथे येशूचे शरीर ठेवले होते तेथे शुभ्र वस्त्रे परिधान केलेले दोन देवदूत, एक उशाजवळ व एक पायाजवळ बसलेले तिला दिसले. ते तिला म्हणाले, बाई, का रडतेस? ती त्यांना म्हणाली, त्यांनी माझ्या प्रभूला नेले आणि त्याला कुठे ठेवले आहे मला ठाऊक नाही म्हणून. असे बोलून ती पाठमोरी फिरली. तो तिला येशू उभा असलेला दिसला, परंतु तो येशू आहे हे तिने ओळखले नाही. येशूने तिला म्हटले, बाई, का रडतेस? कोणाचा शोध करतेस? तो माळी आहे असे समजून ती त्याला म्हणाली, दादा, तू त्याला येथून नेले असेल तर त्याला कुठे ठेवलेस हे मला सांग, म्हणजे मी त्याला घेऊन जाईन. येशूने तिला म्हटले, मरिये. ती वळून त्याला इब्री भाषेत म्हणाली, रब्बुनी, म्हणजे गुरुजी. येशूने तिला म्हटले, मला बिलगून बसू नकोस, कारण मी अद्याप पित्याजवळ वर गेलो नाही. तर माझ्या बांधवांकडे जाऊन त्यांना सांग की जो माझा पिता आणि तुमचा पिता आणि माझा देव व तुमचा देव, त्याच्याकडे मी वर जातो. मरिया मागदालेना गेली आणि आपण प्रभूला पाहिल्याचे व त्याने आपल्याला या गोष्टी सांगितल्याचे तिने शिष्यास कळवले. चिंतन. आज ख्रिस्त सभा संत मरिया मागदालिया हिचा सण साजरा करीत आहे. पोप दुसरे संत जॉन पॉल यांनी तिला प्रेषितांची प्रेषिता हे नाव दिले, तर पोप फ्रान्सिस यांनी संत मरिया मागदालिया हिला उपासनेत वरचे स्थान दिले. आतापर्यंत मिस्सेमध्ये तिची केवळ स्मृती साजरी केली जायची, पण पोप फ्रान्सिस यांनी तिला सणाचा दर्जा देऊन संत मेरी मागदालेन हिचा यथोचित गौरव केला आहे. चारही शुभवर्तमानकार आपल्याला सांगतात की प्रभू येशूने तिच्यातून सात भूते काढली होती. याचा अर्थ तिला सर्व प्रकारच्या आजारातून आणि विकृतीतून मुक्त केले होते.
मागदाला गावातून ती थेट येशूच्या दुःखसहन, मरण व पुनरुत्थानाच्या घटनेपर्यंत येशूच्या जीवनाशी एकरूप होते. पुनरुत्थानाच्या सकाळी भल्या पहाटेच ती येशूच्या मृतदेहाला सुगंधी द्रव्य लावण्याच्या हेतूने कबरीकडे गेली. तिथे तिला येशूचे दर्शन घडते. ख्रिस्ताशी एकरूप झाल्याने माणसाला कोणते प्रतिफळ मिळते त्याचा ती जिते जागते प्रतीक बनते. मात्र असे भाग्य उजळल्यानंतरही भक्त स्वस्थ बसून राहत नाही. मारिया मागदालिया येशूच्या शिष्यांकडे धावत जाते. आपल्याला व्यक्तिशः देवाचा कितीही जवळून अनुभव आला तरी आपल्या धार्मिक अधिकाऱ्यांच्या आज्ञेत राहूनच सुवार्ता प्रसार कसा करायचा हे मरिया मागदालिया आपल्याला शिकविते. मला माझ्या जीवनामध्ये देवाचा अनुभव कोणकोणत्या बाबतीत आलेला आहे? आजार, संकट, अडीअडचणी, अपयश, प्रगती, सुखसमाधान. त्याचा वापर मी प्रभूची सुवार्ता पसरविण्यासाठी कसा करतो?